घरचा वैद्य आणि घरचा तंत्रामध्ये नमस्कार मित्रांनो, आज आपण पुष्य नक्षत्र 28 तारीख शनिवार आपण काही वनस्पती बघत असताना आपल्याला इथं काळा धोतरा भेटला आहे आणि कृष्ण धोतरा आहे मित्रांनो. ह्याचा कृष्ण धोतरा म्हणजे ह्याच्या बघा इथं फुल यायले आणि फुलामध्ये डबल फुल असते बघा. मध्ये एक फुल आहे बघा, बघा दोन फुलं आहेत मध्ये, एखाद्या एक दोन फुलं आहेत. इथं एक छोटं झाड आहे बघा. इथं बघा आता हे मध्ये एक फुल आहे बघा, आतमध्ये एक फुल असतं, फुलामध्ये 2-3 फुलं असतात आणि ही आपल्याला वापरायचं आहे बघा. तर आपल्याला ह्याचे मित्रांनो तुम्हाला उपाय सांगतो, ह्याचा वापर काय करायचा आहे. तुम्हाला जादू टोण्यासाठी पिंपळाची मुळे, पांढऱ्या रुईची मुळे, बेलाची मुळे, लिंबाची मुळे आणि काळ्या धतुरेची मुळे सर्व एकत्र बारीक करून डाव्या दंडावर बांधायच्या, तुम्हाला तावीजमध्ये घालायच्यात, तर भूत भैरव असा करणी कावटाला होत नाही. दुसरी गोष्ट मित्रांनो, कोणाचं वारं बंद केलं असेल, कोणाला काही उतारा करायचा असेल तर ह्या झाडाची मुळी काढायची, मधून फाकवायची, अंगावरून 7 वेळा उतरायची, महागं टाकायची. तर हातानं उपटायची झाड मित्रांनो शक्यता. आता मी तुम्हाला उपटून दाखवतो. बघा मित्रांनो, आपण हातानं झाड उपटले, खाली अशी मुळी निघाली. आपली ही मुळी काढून घ्यायची मित्रांनो तंत्रासाठी. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. लवकरच दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू. नमस्कार, राम राम.